Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. आता लढत कशी असणार आहे मुंबईमधली हे जवळजवळ स्पष्ट झालेलं आहे. महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल त्यांच्याकडनं आता आपले उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहे. खरं तर महायुतीचे काही उमेदवार जाहीर होणं बाकी होतं, पण आज आणि कालमध्ये अनेक उमेदवारांची घोषणा झालेली आहे, त्यामुळे आता चित्र स्पष्ट झालं नाही. कसे लढत असणार आहे हे सुद्धा आता स्पष्ट झालेलं आहे. मुंबईमधनं सुद्धा ज्या जागांवर उमेदवार जाहीर करायचं राहिलं होतं त्याच्यावर सुद्धा आता उमेदवार जाहीर झाल्यामुळे लढत आता स्पष्ट झालेली आहे. हे सगळं असताना आता महायुतीच्या उमेदवारांनी राज ठाकरेंची भेट त्यांच्या निवासस्थानी जाऊन घेतलेली आहे. आपण जर बघितलं तर उज्ज्वल निकम असतील, मिहीर कोटेचा असतील, राहुल शेवाळे असतील, त्याचबरोबर shrikant shinde असतील, नरेश म्हस्के असतील, या सगळ्यांनी राज ठाकरेंची भेट त्यांच्या निवासस्थानी जाऊन घेतलेली आहे. खरं तर Raj Thackeray आणि मराठी याचं एक वेगळंच नातं राहिलेलं आहे. Raj Thackeray नेहमीच मराठीचा आणि मराठी लोकांचा मुद्दा सातत्याने मांडत आलेले आहेत. इलेक्शन्समध्ये, निवडणुकांमध्ये सुद्धा मराठीचा मुद्दा हा अग्रभागी असतो. त्यामुळे मराठी लोक आणि मराठी आणि Raj Thackeray यांचं एक वेगळंच नातं राहिलेलं आहे. आता मुंबईमध्ये खास करून मराठी जे मतदार आहेत त्यांचं आणि राज ठाकरेंचं नातं नेमकं कसं राहिलेलं आहे आणि हे उमेदवार राज ठाकरेंची नेमकी भेट का घेत आहेत हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजावून घेणार आहोत. नमस्कार, मी राहुल गायकवाड, मुंबई तकमध्ये तुमचं स्वागत आहे. जसं मी सुरुवातीला म्हटलं की आता अनेक उमेदवारांनी महायुतीच्या राज ठाकरेंची भेट घेतलेली आहे, त्यांना जाऊन भेटलेले आहेत आणि राज ठाकरेंनी त्यांचं स्वागतसुद्धा केलेलं आहे. खरं तर आता मुंबईची निवडणूकसुद्धा जवळ आलेली आहे आणि त्याच्यामधल्या लढतीसुद्धा आता जवळजवळ स्पष्ट झालेल्या आहेत. महायुतीमध्ये Raj Thackeray काही दिवसांपूर्वी सहभागी झालेले आहेत, त्यांनी भाषण केलं होतं आणि त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की ते मोदींना आता पाठिंबा देतात आणि त्यामुळेच महायुतीला सुद्धा ते सपोर्ट करतायत. राज ठाकरेंचे कार्यकर्ते असतील, मनसेचे कार्यकर्ते असतील, ते सुद्धा आता महायुतीच्या सभांना असेल किंवा त्यांच्या रॅलीजला असेल, उमेदवारी अर्ज भरण्याच्या रॅली असतील, त्या सगळ्यामध्ये सहभागी होताना आपल्याला दिसत आहेत. अर्थात राज ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळे त्यांचे कार्यकर्ते सुद्धा आता जोमाने कामाला लागले आहेत. असं असताना आता जे महायुतीचे उमेदवार आहेत, म्हणजे शिवसेनेचे उमेदवार असतील, एकनाथ शिंदेचे उमेदवार असतील किंवा भाजपचे उमेदवार असतील, त्यांनी आता राज ठाकरेंच्या भेटीगाठी घ्यायला सुरुवात केलेली आहे. असं सुद्धा म्हटलं जात आहे की पुढच्या टप्प्यामध्ये जेव्हा मुंबईतल्या निवडणुका जवळ येतील तेव्हा Raj Thackeray कदाचित सभासुद्धा घेतील, त्या सभांमध्ये ते काय बोलतील याकडे सगळ्यांचंच लक्ष असणार आहे. परंतु मराठीचा मुद्दा हा मुंबईमध्ये सर्वात महत्त्वाचा राहिलेला आहे. मुंबईतले जे मतदारसंघ आहे तिथे सुद्धा मराठी जणांचा मुद्दा हा नेहमीच कळीचा राहिलेला आहे. मराठी आणि अमराठी मतं याच्यामध्ये सुद्धा अनेकदा विभाजन झालेलं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. त्यामुळे मुंबईमध्ये खास करून मराठीच्या मतांवर किंवा मराठी मतदारांवर अनेकदा सगळ्या राजकीय पक्षांची, खास करून शिवसेनेची भिस्त असलेली आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामुळेच शिवसेनेचे अनेक उमेदवार आता राज ठाकरेंची भेट घेत आहेत. आता राज ठाकरेंची भेट घेण्यामागे नेमकं काय कारण आहे, आकडे नेमके काय सांगतात, अरेथमॅटिक्स नेमकं काय, हे सुद्धा समजावून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. सुरुवातीला आपण बघूयात की मराठीमध्ये मराठी मतदार मुंबईतल्या मतदारसंघांमध्ये कसे आहेत, त्यांची संख्या किती आहे हे आपण तपासूयात. दक्षिण मुंबईचा आपण जर विचार केला तर दक्षिण मुंबईमध्ये 6,07,000 इतके मराठी मतदार आहेत. दुसरीकडे उत्तर मध्य मुंबईमध्ये 5,67,000 इतके मराठी मतदार आहेत. उत्तर पश्चिमचा विचार केला तर उत्तर पश्चिममध्ये 6,02,000 इतके मराठी मतदार आहेत. दक्षिण मध्यमध्ये 5,77,000 इतके मतदार आहेत. तर ईशान्य मुंबईमध्ये 7,26,000 इतके मराठी मतदार आपल्याला पाहायला मिळतात. ही आकडेवारी आपल्यासमोर आहे. त्याचबरोबर ठाणे असेल किंवा कल्याण असेल, इथे तर मराठी मतदारांची संख्या ही मोठ्या प्रमाणावर आहे, हे वेगळं काही सांगायची गरज नाही आहे. ठाणे असेल, कल्याण असेल, ह्या जागा खऱ्या अर्थाने मराठी मतदारांनी किंवा मराठी जनांचा भाग म्हणून आपण ओळखतो. त्यामुळे shrikant shinde असेल किंवा आत्ता ज्यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे नरेश म्हस्के, ते सुद्धा राज ठाकरेंच्या भेटीला गेले होते, त्यांनी सुद्धा राज ठाकरेंची भेट घेतलेली आहे. आता मनसे जरी या निवडणुकीमध्ये त्यांचे उमेदवार नसले तरीसुद्धा 2009 आणि 2014मध्ये त्यांनी काही उमेदवार मुंबईमधनं उतरवले होते आणि त्यांना नेमकी किती मतं मिळाली होती हे सुद्धा समजावून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच्यावरूनच आपण मराठी मतांचा किती प्रभाव पडतो हे सुद्धा आपण समजू शकतो. आपण 2009चा विचार केला तर 2009मध्ये दक्षिण मुंबईमधनं बाळा नांदगावकर हे मनसेकडनं निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. त्यांना त्यावेळेस 1,59,729 इतकी मतं मिळाली होती. त्याचबरोबर 2009लाच शिल्पा सरपोतदार या उत्तर मध्यमधनं निवडणुकीच्या रिंगणात होत्या, त्यांना 1,32,546 इतकी मतं मिळाली होती. उत्तर पश्चिमचा आपण जर विचार केला तर 2009मध्ये उत्तर पश्चिममधनं शालिनी ठाकरे या निवडणुकीच्या रिंगणात होत्या आणि त्यांना 1,24,000 इतकी मतं मिळाली होती. दक्षिण मध्यमधनं 2009ला श्वेता परुळकर या निवडणुकीच्या रिंगणात होत्या आणि त्यांना 1,08,341 इतकी मतं मिळाली होती. आणि ईशान्य मुंबईचा आपण जर विचार केला तर ईशान्य मुंबईमधनं 2009 साली शिशिर शिंदे हे निवडणुकीच्या रिंगणात होते आणि त्यांना 1,95,148 इतकी मतं मिळाली होती. अर्थात 2009चा आपण विचार केला तर 2009मध्ये राज ठाकरेंचा मनसे पक्ष हा नवीन होता. मराठीच्या अस्मितेवर त्यांनी पक्षाची बांधणी केली होती, त्यांचे मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते होते आणि आपण जे आकडे बघतो ते 2009मध्ये मोठ्या प्रमाणावर मतदान हे मनसेला किंवा राज ठाकरेंच्या उमेदवाराला झालेलं पाहायला मिळत होतं. 1 लाखाहून अधिक मतं या सगळ्या उमेदवारांनी त्यावेळेस घेतली होती. अर्थात 2014ला काहीसं चित्र वेगळं होतं. 2014ला काहीच उमेदवार हे मुंबईमधनं उतरवण्यात आले होते. 2014मध्ये बाळा नांदगावकर हे दक्षिण मुंबईमधनं पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात होते, त्यावेळेस त्यांना 84,773 इतकी मतं मिळाली. दुसरीकडे उत्तर पश्चिममधनं महेश मांजरेकर हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले, त्यांना 66,088 इतकी मतं मिळाली. तर दक्षिण मध्यमधनं आदित्य शिरोडकर हे निवडणुकीच्या रिंगणात होते आणि त्यांना 73,096 इतकी मतं ही 2014च्या निवडणुकीमध्ये पडली होती. अर्थात 2019ला राज ठाकरेंनी लोकसभेची निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला आणि 2024ला सुद्धा आता मनसे लोकसभेची निवडणूक लढवत नाहीये. असं असलं तरीसुद्धा मराठी मतांचा टक्का हा महत्त्वाचा आहे, कारण Raj Thackeray हे नेहमी मराठीचा मुद्दा मांडत असतात, मराठी अस्मितेबद्दल बोलत असतात. त्यामुळे मराठी लोक खास करून मुंबईतले हे राज ठाकरेंकडे नेहमीच आकर्षित होत असतात. त्यांच्या सभांना मोठ्या प्रमाणावर गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळालेली आहे. अनेक सभांना त्यांच्या मोठी प्रमाणात गर्दी असते. लोकसुद्धा राज ठाकरेंना मोठ्या प्रमाणावर पाठिंबा देत असल्याचं आपण अनेकदा पाहिलेलं आहे. अर्थात त्यांच्या सभांना जरी गर्दी होत असली तरी त्याचं मतामध्ये रूपांतर होतं का हे पाहणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. अर्थात 2019ची निवडणूक असेल किंवा 2024ची निवडणूक असेल, आत्ताची निवडणूक असेल, या दोन्ही निवडणुका राज ठाकरेंनी लढवल्या नाहीत, तिथे त्यांचे उमेदवार नव्हते. त्यामुळे या दोन निवडणुकांमध्ये 2014 नंतर मराठी मतदार त्यांच्या पाठीशी उभा राहिलाय का, किती मराठी मतदार अजूनही राज ठाकरेंच्या पाठीशी आहे, त्यांच्या भूमिकेच्या पाठीशी आहे, हे मात्र कळू शकलेलं नाही. असं असलं तरी सुद्धा Raj Thackeray जी भूमिका घेतात अजूनही खास करून मुंबईमध्ये जो जेव्हा केव्हा मराठीचा मुद्दा येतो, मराठी लोकांचा मुद्दा येतो, तेव्हा Raj Thackeray हे हिरिरीने पुढे येत असतात आणि त्यांचे मुद्दे मांडत असतात आणि त्यामुळेच मोठ्या प्रमाणावर मराठी जनता ही राज ठाकरेंच्या अजूनही पाठीशी असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यामुळेच जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांनासुद्धा या सगळ्या मतदारसंघांमध्ये जी आपण आकडेवारी सांगितली त्याच्यामुळे कुठेतरी राज ठाकरेंच्या पाठिंबाची गरज आहे, त्यांच्या सहकार्याची गरज आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांचं जे जाळ आहे ते त्यांच्यासोबत उभे राहण्याची गरज आहे आणि म्हणून सातत्याने ते राज ठाकरेंची भेट घेत असतात. केवळ हेच उमेदवार नाही तर आपण अनेकदा बघितले की मुंबईतले डबेवाले असतील किंवा ज्या अनेक जे वेगवेगळे नोकरदार असतील, त्याचबरोबर आशाताई वर्कर असतील, यांनीसुद्धा राज ठाकरेंची भेट घेतलेली आणि त्यांच्या समस्या त्यांनी वेळोवेळी राज ठाकरेंकडे मांडलेल्या आहेत. त्यामुळे मराठी लोकांना अजूनही Raj Thackeray हे Raj Thackeray आश्वासक चेहरा वाटतो, मराठी लोकांचा चेहरा वाटतो, मराठी लोकांचा नेता वाटतो आणि त्यामुळे मराठी मतदारसुद्धा त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात आकर्षित होतात असं सुद्धा आपल्याला म्हणता येईल. आणि त्यामुळेच या सगळ्या उमेदवारांना सुद्धा राज ठाकरेंची मदत येत्या काळामध्ये लागणार आहे आणि म्हणून त्यांच्या भेटी आता वाढलेल्या आहेत. राज ठाकरेंना ते जाऊन भेटत आहेत आणि अर्थात आपल्याला हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे की येत्या काळामध्ये जेव्हा मुंबईच्या निवडणुका जवळ येतील त्यावेळेस या सगळ्या उमेदवारांसाठी Raj Thackeray खरंच सभा घेतात का, ते मैदानात उतरतात का, कारण Raj Thackeray आता महायुतीमध्ये सहभागी झालेले आहेत. त्यामुळे महायुतीमध्ये सहभागी झाल्यानंतर ते सभेच्या माध्यमातून सुद्धा या सगळ्यांना पाठिंबा देतात का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्या उमेदवारांच्या भूमिकांबद्दल, राज ठाकरेंबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.